रविवारी दुपारच्या सुमारास राज्य उत्पादन शुल्क विभागाचे पंढरपूर विभागाने पंढरपूर तालुक्यातील भाळवणी ते पिराची कुरोली रोडवर महिंद्रा बुलेरो क्रमांक एम एच पंचेचाळीस पंच्याऐंशी एकोणऐंशी या चारचाकी वाहनाला थांबवून त्याची झडती घेतली असता वाहनात देशी दारूच्या एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या एकशे चव्वेचाळीस बाटल्या व मॅकडोवेल नंबर वन विस्कीच्या विदेशी दारूच्या एकशे ऐंशी मिलीच्या अठ्ठेचाळीस बाटल्या असा सतरा हजार रुपये किमतीचा दारूसाठा आढळून आला. या कारवाई दरम्यान वाहन चालक पांडुरंग भीमराव कारंडे, राहणार महिम, तालुका सांगोला यास अटक करण्यात आली. या कारवाईत वाहनाच्या किमतीसह पथकाने चार लाख चोवीस हजार चारशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. एका अन्य कारवाईत पंढरपूर तालुक्यातील सोनके गावच्या हद्दीत पंढरपूर कराड रोडवर सत्यवान मारुती बागल, राहणार पळशी, तालुका पंढरपूर या इसमास दुचाकीवरून दोन रबरी ट्यूबमध्ये एकशे साठ लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना पकडले. त्याच्या ताब्यातून त्र्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक, उपअधीक्षक संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे, जवान विजयकुमार शेळके, प्रकाश सावंत व वाहनचालक रामचंद्र मदने यांच्या पथकाने पार पाडली.